नागपूर येथे विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी विधानसभेत मुख्यमंत्री बोलत असताना ते म्हणाले की संविधानाचा अपमान हा प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे. संविधानाच्या अपमानाला जाती धर्माशी जोडून भेद निर्माण करायला लागलो तर कुणीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेण्यालायक राहणार नाही.
माझी या माध्यमातनं सगळ्यांना अपील आहे. काही लोकांना असं वाटतं की या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहू नये. काही अशा शक्ती आहेत की ज्या जाती जातीमध्ये दंगे पसरवण्याचा प्रयत्न करतायत, पण मुळामध्ये संविधान सगळ्यांचं आहे आणि त्यामुळे संविधानाच्या संदर्भातला झालेला अपमान हा प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे. याला कुठल्या जाती धर्माशी जोडून आपण जर त्यात भेद निर्माण करू लागलो तर मला असं वाटतं की मग आपल्यापैकी कोणीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव घेण्याची लायकी ठेवणार असणार नाही. आपल्याला या ठिकाणी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि विशेषतः आमच्यासारख्या तुमच्यासारख्या सगळ्या राजकीय नेत्यांनी अशा प्रकरणांमध्ये संयमाने जेवढ्या लवकर तणाव कमी होऊ शकेल तो तणाव कमी करण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे, एवढीच माझी या निमित्ताने अपील आहे.